शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पिकाचा उत्कृष्ट उत्पादन देणारा वान green gold 3344 या वाणाची आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन पिकाची पेरणी करणार असाल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की सोयाबीन वाणाची निवड कोणती करावी, तर green gold 3344 हा तुमच्यासाठी एक उत्कृष्ट वाण ठरू शकतो. मित्रांनो, गेल्या वर्षी पाऊस कमी असूनही मी साधारण या वाणापासून 9 ते 10 क्विंटल प्रति एकरी उत्पादन घेतलेलं आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांची जमीन मध्यम भारी किंवा भारी आहे अशा शेतकरी बांधवांनी या वाणाची निवड करावी. मित्रांनो, या वाणाची निवड करण्यासाठी साधारण तुम्हाला एकरी 30 किलो बियाणे पेरायचे आहे. जे पेरणीचं अंतर आहे 45 बाय 10 सेंटीमीटर, म्हणजे दोन ओळीतील अंतर 1.5 फूट तर दोन झाडातील अंतर 10 सेंटीमीटर अशा पद्धतीने तुम्ही पेरणी करू शकता. पेरणी अगोदर बीज प्रक्रिया नक्की करा. मित्रांनो, green gold 3344 या वाणामध्ये जे 4 दाण्याच्या शेंगा आहेत त्या अधिक असल्यामुळे आपल्याला उत्कृष्ट उत्पादन मिळतं. मित्रांनो, हा वाण अत्यंत उत्कृष्ट आहे आणि विशेष या वाणामध्ये जे पानं आहेत ते कात्रीसारखे लांब असतात आणि लांब पानं असल्यामुळे सोयाबीन प्लॉटमध्ये हवा खेळती राहते, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली घडते आणि मित्रांनो फुटवाही चांगला येतो. मित्रांनो, एक उत्कृष्ट वाण आहे. या वाणामध्ये पाने खाणाऱ्या अळीचा देखील प्रादुर्भाव कमी होतो, त्याचबरोबर खोडकिडीचा देखील प्रादुर्भाव कमी होतो आणि विशेष मित्रांनो सर्वात घातक असलेला रोग येलो मोझाईक याचा देखील प्रादुर्भाव कमी होतो. मित्रांनो, हा जो वाण आहे अत्यंत उत्कृष्ट वाण आहे. माझ्या अनुभवानुसार हा एक चांगला वाण तुमच्यासाठी ठरू शकतो. मित्रांनो, धन्यवाद.